नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपण घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभाव. कापूस बाजारभाव आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे अमरावती या ठिकाणी 8100, तसेच वर्धा असेल, परभणी असेल, त्याचबरोबर अमरावती असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कापूस मार्केट. बघा, कापूस मार्केट आता थोडेच दिवस शिल्लक राहिले आहे. काही दिवसानंतर निलाव, पाऊस चालू झाल्यामुळे बहुतेक प्रमाणात निलाव बंद होत आहे. तरी शेतकऱ्यांना विनंती आहे, आपण लवकरात लवकर कापूस मार्केटमध्ये आणणं गरजेचं आहे. कारण का जर पाऊस जास्त झाला तर पावसामुळे कापूस भिजण्याची शक्यता असते आणि निलाव बंद झाल्यानंतर विक्रीसुद्धा अवघड होणार आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा कापूस बाजारभाव. वर्धा या ठिकाणी 1600 क्विंटल एवढी आवक आलेली होती. 7600 ते 8000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वर्धा या शहरामध्ये आहे. सरासरी दर 76 ते 80 रुपये प्रति किलो वर्धामध्ये आहे. मनवतमध्ये 750 क्विंटल आवक आले आहे. 7700 ते 7950 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मनवत मार्केटमध्ये आहे. सरासरी दर मनवतमध्ये 77 ते 80 रुपये. नागपूर 650 क्विंटल एवढी आवक आली आहे. 7300 ते 7400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये. सरासरी दर नागपूरमध्ये 73-74. परभणीमध्ये आज मोठी आवक वाढलेली होती. 1500 क्विंटल आवक आले, 7600 ते 8000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव परभणी कापूस मार्केट. कापूस बाजारभावामध्ये अमरावती 94 क्विंटल आवक आले, 7700 ते 8100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती मार्केटमध्ये. सरासरी दर अमरावतीमध्ये 77 ते 81मध्ये. महाराष्ट्रामध्ये बघा, ठराविक मार्केटमध्येच आता कापूस बाजारभाव चांगला मिळत आहे. त्यामध्ये मनवत असेल, अमरावती असेल. कारण का बघा, बाकी ठिकाणी आवक ही मोठ्या प्रमाणात घटलेली आहे. महाराष्ट्रातील लेटेस्ट जे काही मार्केट आहे कापूस मार्केट, यांचा विचार जर केला तर याच्यामध्ये अमरावती 8050, नागपूर 7400, त्याचबरोबर नागपूर हायब्रिड 7500, परभणी 7900, वर्धा 8000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. त्याचबरोबर आपल्याला इतर बाजारपेठेतील बाजारभाव बघण्यासाठी तसेच सोयाबीन असेल, कापूस असेल, हरभरा असेल यांचे बाजारभाव लेटेस्ट रेट अपडेट लाईव्ह बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.